Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
स्वच्छ सर्वेक्षणात राज्यात अव्वल असलेल्या नवी मुंबईत घनकचरा विभागाचा भोंगळ कारभार. पराभवानंतरही बक्षीस, उज्ज्वल निकमांची पुन्हा विशेष सरकारी वकीलपदी नियुक्ती, काँग्रेसनं घेतला आक्षेप. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुकीची घोषणा, बारा जुलै रोजी मतदान. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीडचे हातोला गाव बसले उपोषणाला. निष्पाप नऊ मजुरांना चिरडणाऱ्या कारचा अवघ्या तीन तासांच्या आत लागला छडा. शक्तीपीठ महामार्ग बारा जुलैपर्यंत रद्द, निर्णय घ्या, सतेज पाटील यांचा सरकारला इशारा. सात दिवसांपासून मान्सूनला ब्रेक, बळीराजा चिंतेत. पश्चिम बंगालमध्ये नवा ट्विस्ट, सीएम ममता बॅनर्जी भाजपा खासदाराच्या घरी, चर्चेंना उधाण. भाजपशासित राज्ये पेपरफुटीची केंद्रबंदी, नीट परीक्षेतील गोंधळावरून राहुल गांधींचा हल्लाबोल. पुण्याच्या ट्रॅफिककडे लक्ष वेधण्यासाठी अनोखं आंदोलन, काँग्रेस कार्यकर्ते करणार घोड्यावरून प्रवास. नर्मदा बचाओ आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने. राजकारणात कमी जास्त होत असतं, नव्या उमेदीने कामाला लागायचं असतं, शरद पवार यांचं वक्तव्य. बारा कोटी रुपये खर्च करून बांधलेला पूल उद्घाटनाच्या आधीच कोसळला, बिहारच्या अररियामधील घटना. उपोषणकर्ते लक्ष्मण हाकेंना ईसीजी लावला, तब्येत बिघडल्याने कार्यकर्ते भावूक, पाणी पिण्याचा आग्रह. मान्सून अगोदर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी ॲक्शन मोडवर, विकास प्रकल्पांचा घेतला आढावा. पंढरपूर कराड रोडवर भीषण अपघात, पाच महिला जागीच ठार, तीन गंभीर जखमी. ठाणे जिल्ह्यातील शहापूर मुरबाडच्या ब्याऐंशी हजार गावकऱ्यांना पाणी टंचाईच्या तीव्र झळा. नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्याविरोधात चंद्रपुरात विद्यार्थ्यांचा भव्य मोर्चा. कल्याण शहरात अठ्ठावीस पेक्षा जास्त बेकायदेशीर सिलेंडर वापरणाऱ्या हातगाड्यांवर केडीएमसीची कारवाई. धनगर आरक्षणावर यशवंत सेनेचे सत्तावीस जूनपासून उपोषण.
सहा वर्ष प्रेमसंबंध, महिन्यापूर्वी ब्रेकअप, संशयाचं भूत, वसईत भर रस्त्यात प्रेयसीला संपवलं. यवतमाळमधील शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. गोंदियात बरसल्या पावसाच्या सरी. महागाव तालुक्यात वादळाच्या तडाख्यात गावकऱ्यांचे प्रचंड नुकसान.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.